हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील कालव्यांवरील रस्ता हा मृत्यूचा सापळा बनत चाललाय. रस्ता दुरुस्तीची मागणी करत नागरिकांनी उपोषणाचा इशारा दिलाय. खानापूर गर्दनी रस्त्यावर निळवंडे ऊर्ध्व प्रवरा डावा कालव्याच्या दोनही बाजूला मोठमोठ्या दगडांचा भराव टाकल्यामुळं वाहनचालक आणि नागरिकांना तसेच शाळकरी मुलांना तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागतो. या रस्त्यावरून जाताना अपघात नित्याचीच बाब बनली आहे. तर बैलगाडी, दुचाकी, चारचाकी या गाड्यांचंही मोठं नुकसान होत आहे. त्यामुळं नागरिकांनी जलसंपदा विभागाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. अकोले तालुक्यातील खानापूर गावात डावा कालवा कॅनॉल रस्त्यानं खानापूर, उंचखडक, बहिरवाडी, खानापूर टाकळी, ढोकरी, अंबिकानगर, चारीचा मळा, वाघाची वाडी, मांजरी मांजरवाडी येथील नागरिकांना अकोले शहरात ये जा करावी लागते. मात्र कॅनॉलच्या दोनही बाजूला मोठमोठे दगड टाकून भराव केला गेलाय. त्याचं सपाटीकरण न केल्यामुळं आता हा रस्ता नित्याचीच डोकेदुखी बनलाय. या समस्येकडे ग्राहक पंचायतचे महाराष्ट्र उपजिल्हाध्यक्ष मच्छिंद्र मंडलिक आणि गर्दनीचे राम रुद्रे यांनी लक्ष वेधलंय. गेली दोन महिन्यांपासून या समस्येकडे पाटबंधारे विभागाचं लक्षच जात नसल्यानं बाळासाहेब रुद्रे, शैला मधे, संदीप मधे, प्रकाश कोतवाल आदींसह नागरिक, पालक, विद्यार्थ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
आमच्या या निळवंडे कॅनलच्या पाटपच्या कामाचं हे टाकलेलं आहे दगडं, तर तिथे जवळजवळ महिना झालेला आहे. आमच्या गाड्या दररोज येतात जातात. ते दोन दोन वेळा माझ्या गाडीचा टायर फुटला ह्या येणे इथं जायला यायला कित्येक लोक पडतात. त्याच्यामुळं हे रस्त्याचं काम जलदगतीनं व्हायला पाहिजे, त्यांनी कॉन्क्रीट टाकलं पाहिजे.
गर्दनी गावचा रहिवासी असून मी अकोले तालुका ग्राहक पंचायतचा सचिव म्हणून काम करतो. गेली ह्या पॉईंटला खानापूर गर्दनी शहरामध्ये मधून जो कॅनॉल गेलेला आहे, डावा कॅनॉल, त्या कॅनॉलमध्ये पुलाच्या न खिटून मोठमोठे दगडं टाकलेले आहेत आणि ते दगडं गेली महिना ते दीड महिन्यापासून टाकलेले. अनेक लो लोकांचा इथे अपघात झालेला आहे, अनेक लोक जखमी झालेले, मोठ्याल्या गाड्यांचे टायर फुटलेले. आणि मी संबंधित विभागाचे प्रमुख जे हापसे साहेब आहे त्यांना मी एकदा फोनसुद्धा केला होता आणि त्या फोनवर त्यांना मी इथली परिस्थिती सांगितली. ते म्हणे करतो करतो, त्याला पंधरा दिवस झाले तरी ते काम ते करत नाही आहे. आम्हाला सकाळीच पहाटे भाजीपाला घेऊन जावा लागतो. इथे आता कारखानाच चं ऊसतोड चालू आहे आणि इथे टायर बैल ब बैलांचे पाय मोडू शकतात, अनेक लोक अपंग होऊ शकतात. आणि अक्षरशः तुम्ही जर पाहिलं तर हा एक मृत्यूचा सापळा आहे आणि महिना ते दीड महिना झालेला आहे. प्रशासन हे झोपलेलं आहे का? फोनसुद्धा केलेलं आहे. एखादा जर गेला तर मग प्रशासन याच्यावर कारवाई करेल का? हा, तेव्हा प्रशासनाने ह्या ताबडतोब याची दखल घ्यावी. ह्या ह्या रस्त्याला अनेक जणांची रहदारी, इथं टाकळी, ढोकरी, उंच कडक, बैरवाडी अनेक गावचे लोक, विद्यार्थी, लहान मुलं, अपंग लहान मुलं अशा अनेक लोक इथून प्रवास केले जातो. आणि हा मेन रोड आहे आणि इथं दगडं टाकलेले आहेत, त्यांना फोनसुद्धा केलेला आहे, तरी प्रशासन जर दखल घेत नसेल तर आम्हाला ही फार मोठी शोकांतिका आहे. आम्हाला शेवटी या सी न्यूज चॅनलवाल्यांचे आभार मानावं लागेल, त्यांनी दखल घेतली. पण हापशे साहेबांना मी फोन केला, त्यांनी दखलसुद्धा घेतली नाही. तर मी जर ही तातडीत जर हे कारवाई झाली नाही तर मी इथे आमरण उपोषणाला मी बसेल.
अ, तर तुम्ही पाहू शकता आपल्या इथं अ, खानापूर या ठिकाणी पुलावर दगड टाकलेले आहेत. ते दगड असे टाकलेले आहेत का माती वगैरे काहीच नाही आहे त्याच्यावरती, मोकळे दगड आहेत. आणि मी ज्या वेळेस पोरांना शाळेत सोडवायला जाते, माझी पोरं काय अकोल्याला शाळेत आहेत, मी ते पोरांना ज्या वेळेस सोडवायला जाते त्यावेळेस मला गाडी बंद करावी लागते आणि लुटून दगडातून बाहेर काढावी लागते. आणि जर समजा पडलं जडलं तर काय करणार आहेत, कोण अ, दखल घेणार आहे आमची? मला पोरांना शा शाळेत सोडताना खूप अ, त्रास होतोय. गाडी लुटीत बाहेर काढून आणि मग पुन्हा चालू करावी लागती. मग अ, काहीतरी केलं पाहिजे प्रशासनाने, आम्हाला एवढीच अ, आमची विनंती आहे. आणि चरीचा मळा जो काही आहे इथं आम्हाला म्हणजे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हा चरीच्या मळ्यातल्या सर्वच अ, ग्रामस्थांना आहे. तर त्यांनी लवकरात लवकर याची काहीतरी या सोय करावी. आणि पुलाचं जे आपल्या इथलं जो काही पूल आहे त्याला साईडनं म्हणजे संरक्षण काहीच नाही आहे, तर त्यांनी ते काहीतरी त्याचं बंदोबस्त करायला पाहिजे.
प्रवरा प्रवरा डावा कालवा जो आहे त्या कालव्यावरती जो पूल पूल क्रॉस होतो, दोन्ही बाजूनी पुलाच्या दगडं टाकलेले असून त्यामुळे शाळेतील विद्यार्थी, पालक आणि वृद्ध महिला इत्यादी आणि वाहनावाले अनेक वाहनांचे इथं ॲक्सिडेंट झालेले आहेत. आणि त्याची ग्राहक पंचायत क महाराष्ट्र यांच्याकडं राम रुद्रे यांनी सांगितल्यामुळे शिव न्यू न्यूजवाल्यांनी ताबडतोब दखल घेऊन या ठिकाणी पाहणी केली आणि प्रत्यक्ष पाहणीमध्ये मोठमोठे दगडं असल्यामुळे अनेक ॲक्सिडेंट होतात.
शासनाने याच्याकडं तातडीने लक्ष देऊन त्यावरती मुरूम, माती आणि डांबर टाकावं ही विनंती.
लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. येत्या काही दिवसात मागणी मान्य न झाल्यास उपोषण केलं जाईल असाही इशारा गर्दनीचे राम रुद्र यांनी दिलाय. या प्रकरणी जलसंपदा विभागाचे अधिकारी प्रदीप हापसे यांच्याशी संपर्क केला असता तो होऊ शकला नाही. Bharat Reghate, C news Marathi, Akole. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.